थराला या नाहीतर धरायला या असं या ठिकाणी आपण पाहतोय. काही बॅनर्सवर या ठिकाणी लिहिलेलं आहे. दोनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, थर देखील आणि धरणं देखील. देवाच्या नामस्मरणानंच ह्या स्पर्धेला आपण सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक गोविंदा मैदानात यायच्या अगोदर देखील देवाच्या नामस्मरणानं या ठिकाणी एंट्री करत असतो. मैदानावर आल्यानंतर देखील देवाचं नामस्मरण करत असतो आणि मला यश प्राप्त व्हावं हीच त्या ठिकाणी मागणी करत असतो. कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम नासाग्रे वरमौक्तिकम करतले वेणुकरे कंगणम सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. श्रीकृष्णाचा सोहळा या ठिकाणी आपण पूर्णत्वास घेऊन चाललोय. खऱ्या अर्थानं अनेक जण गुण्या गोविंदानं हा सोहळा मात्र आपण संपन्न करतोय. गोविंदा पथक आहे चिदबादेवी कुरूळ. पुढील गोविंदा पथक असेल बहिरेश्वर मानी, आपण तयार राहायचं आहे. बहिरेश्वर मानी आपण तयार राहा. सात थर सोपी गोष्ट नाहीये.
चला मित्रांनो, तुम्हाला पाच मिनिटं दिलेली आहेत, सुरुवात करायची आहे. पाच मिनिटं दिलेली आहेत.
एक प्रतिनिधी एक प्रतिनिधी पाठवायचे तुमचा इथे.
मुलं कमी आहेत. गोंधळपाडाचा गोविंदा पथक जर आतमध्ये आणा, गोंधळपाडा गोविंदा पथक आतमध्ये आणा, यांची मुलं कमी आहेत.
सहकार्याची भावना आपल्यामध्ये असते आणि नेहमीच आपला प्रत्येक गोविंदा दुसऱ्या गोविंदासाठी निश्चितपणे धावत असतो. फक्त गोविंदासाठीच नाहीये, प्रत्येक वेळेला आपल्या जीवनामध्ये देखील.
एक प्रतिनिधी तुमचा या ठिकाणी पाठवायचा आहे स्टॉप वॉचसाठी.
एक प्रतिनिधी द्या तिकडे प्लीज. आपल्या मित्रांची साथ आणि हात हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. गोविंदा पथक या ठिकाणी प्रयत्न करणार आहे चिदबादेवी कुरूळ. प्रो गोविंदाच्या धर्तीवर या ठिकाणी अर्थात अलिबागमध्ये आपण हे शिबिर, त्यापेक्षा आपण प्रो गोविंदाच या ठिकाणी सेलिब्रेट करतोय. सुंदर अशा वातावरणामध्ये सुंदर अशी आसन व्यवस्था आहे, सुंदर असं या ठिकाणी व्यासपीठ आहे, सुंदर अशी प्रकाश योजना आहे. अनेक बॅनरबाजीच्या माध्यमातून या ठिकाणी हा गोविंदा मात्र सेलिब्रेट केला जातोय, साजरा केला जातोय, संपन्न केला जातोय. अनेकांचं मार्गदर्शन खऱ्या अर्थानं ह्या गोविंदा पथकांमध्ये आपल्याला लाभत असतं. अनेक कुशल कारागीर ज्याला म्हणतो ना, असे गोविंदा पथकामध्ये कुशल कारागीर असतात ज्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण रचना केली जाते.
चला गोविंदा पथक सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
कोच रेडी का? कोच कोच जे कोच आहेत रेडी का? आवाज द्यायचा. कोच रेडी?
हॅलो, कृपया जरा प्रेक्षकांनी इथून साईडला व्हायचं आहे. बारक्या
रेडी काय कोच? पुन्हा एकदा रेडी ना? चला एक दोन आणि तीन.
कुरुळ गोविंदा पथक मात्र या ठिकाणी सज्ज होत असताना पाहतोय. गुलाबी रंगाची या ठिकाणी बनियन, अर्थात गुलाबी रंग हा सौंदर्याचं प्रतीक आहे आणि हे सौंदर्य पाहण्यासाठी मात्र आपण आलोय. नक्कीच याचा आनंद घेतोय. एक थर, दोन थर, तिसरा थर देखील या ठिकाणी पूर्णत्वास जात असताना आपण पाहतोय. जवळपास यशस्वीतेच्या बाजूने वाटचाल कुरुळ करणार का, काहीसा प्रश्न मात्र मनामध्ये असताना गोविंदा मात्र
जरा सपोर्टला सपोर्टला जरा मित्रांनो, सपोर्टला जरा इथे सपोर्टला या, हात वरती करा.
एक दोन तीन चार पाहूया. नेत्रदीपक आहे, डोळ्यांची पारणे फेडणारा हा क्षण आपण पाहतोय. ओ, हा मानवी थर आहे. घटना दुर्घटना याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात मित्रांनो, कारण मानवाने रचलेला आहे हा. कोणत्याही प्रकारचा सिमेंट किंवा फेविकॉलचा वापर केला जात नाहीये, मानवी रचना आहे. कुरुळ देखील या ठिकाणी अपयशी ठरलेला आहे, परंतु चांगल्या प्रयत्नांसाठी आपल्याला नक्कीच आपलं देखील कौतुक असेल. पुढील गोविंदा पथक आहे बहिरेश्वर मानी, आपण तयार राहायचं आहे. बहिरेश्वर मानी आपण तयारीत राहा.